मॉर्निंग सगळ्यांना.
येस.
अ, कविता मोहन दहिफळे गेली चार वर्ष या फॅमिलीशी जोडलेली आहे आणि अ, जोडण्याचं कारण प्रत्येकाला माहितीच आहे. अ, जेव्हा आपल्याला काहीतरी डॉक्टरांचं सजेशन येतं किंवा आजारपण वाढतं किंवा वजन वाढतं, तेव्हा आपण कुठेतरी हेल्थसाठी जागरूक होतो. त्याप्रमाणेच मी पण अ, कुठेतरी अ, वजन पण वाढलं होतं आणि अ, टाचेचा प्रॉब्लेम सांगितला होता, टाचा खूप दुखायच्या. अ, त्यामुळे अ, एक स्वतःसाठी वेळ द्यायचा म्हणून या फॅमिलीसाठी फॅमिलीमध्ये जॉईन झाले होते. सुरुवातीला जॉईन झाले तेव्हा आफ्टर डिलिव्हरी ऐंशी किलो वजन झालं होतं आणि या वा वाढलेल्या वजनामुळे शरीरात खूप साऱ्या डिसऑर्डर पण सुरू झाल्या होत्या. म्हणजे टाचा दुखणं म्हणा किंवा आणि गेली सहा वर्ष मी थायरॉइडची गोळी खात होते. अ, त्यानंतर ती वाढतच गेली होती. आधी थर्टीची होती, नंतर फिफ्टीची झाली आणि नंतर नाईन्टीची झालेली. त्यानंतर मी स्वतः स्वतःला थोडंसं व्यायामाची वगैरे आवड असल्यामुळं दररोज डेली दहा किलोमीटर चालणे वगैरे या सगळ्या गोष्टी केल्या. त्यानंतर स्वतःसाठी जिम सुद्धा लावली होती, पण वजनात कुठेही फरक पडला नाही, कारण काय खायचं हेच माहिती नव्हतं. त्यामुळे वजन अजिबात कमी झालं नाही. त्यानंतर एक अशीच या फॅमिलीची ओळख झाली आणि जसं या फॅमिलीमध्ये आले तसं एक तीन महिन्यामध्ये माझं बारा ते तेरा किलो वजन कमी झालं. त्याचप्रमाणे नंतर जेव्हा वजन कमी झालं त्याबरोबर खरंच आपल्या डिसऑर्डर सुद्धा कमी होतात आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानं माझी थायरॉइडची गोळी सुद्धा तीन महिन्यामध्ये बंद झालेली आहे आणि आज मी पूर्ण हेल्दी आणि हेल्दी लाईफ जगत आहे, विदाऊट टॅबलेट आहे आणि त्याप्रमाणे वजन देखील मेंटेन आहे. आज sixty five, sixty six, sixty seven पर्यंत मी स्वतःला मेंटेन ठेवलेलं आहे. येस.
क्या बात है मैम! येस, येस, येस. दो मिनट में आपने तो पूरा हिस्ट्री बता दिया आपने. अ, मॅडम अ, सांगता आहात की अ, आपल्याला असे सिग्नल येतात की आपल्याला मेडिकल रिझन लागतं आणि डॉक्टरकडे जावं लागतं. त्यावेळेला नक्की आपल्याला वेलनेसची आठवण येते आणि आपल्या बाबतीत सुद्धा तसंच झालं की अ, व- वाढलेलं वजन आणि इतर होणारा त्रास. सर्वात प्रमुख आपण सांगितलं की माझं टाच दुखण्याची अ, म्हणजे जो डिसऑर्डर सुरू झाली, थायरॉइड आणि इतर सारे आणि आफ्टर प्रेग्नन्सी वजन वाढलेलं वगैरे वगैरे. अ, टाच दुखण्याची खूप सारी कारणं असतात, अ, कारण टाचेखाली आपल्या ज्या ऊती असतात आणि त्या जाड पट्ट्याला आपण पहा प्लांटर फॅसिया किंवा असं म्हणतो किंवा अँकलिस टेंडिनायटिस वगैरे असं म्हणतो, जे अ, टाचेच्या मागील बाजूस वेदना होत असतील अँकलिसला, अ, संधिरोगाचं असू शकतं किंवा इतर कारण असतात. लठ्ठपणा पण येतो, <laughs> चुकीची पादत्राणं वापरतो, कठीण पृष्ठभागावर धावतो आपण, हे पण करत होतात की बरंच काही, पण अ, आपल्याला कुठे आराम नव्हता मिळत आणि इथे आल्यानंतर आराम मिळतो आहे. हा आराम मिळण्यासाठी किंवा छान बदल करण्यासाठी आपण रिझल्ट जो सांगितला तो वजनाचा किती केजीचा रिझल्ट आहे?
वजनाचा बारा किलो बारा केजीचा रिझल्ट आहे सर तीन महिन्यामध्ये.
Oh so great! क्या बात है! क्या बात है मॅम. बारा किलो पहिल्या तीन महिन्यामध्ये आपण फॅट लॉस केलं. हे आपण पाहू शकतो पहा. बारा ते तेरा किलोचा मॅडमचा रिझल्ट आहे आणि याच त्या मॅडम ज्यांनी आपल्याला वर्कआउट लीड केला आता. सो नाईस, क्या बात है! आणि खूप कॉंग्रॅच्युलेट्स कॉंग्रॅट्स बनतात कारण आणि हा हा पर्सनल रिझल्ट आहे, हा मॅमचा आहे आणि कविता मॅम यापेक्षा इतरांचं जास्त येऊ शकतो, कमी असू शकतो व्यक्तिपरत्वे. मॅडम, आपण ज्या डिसऑर्डर्स आणि याबद्दल सांगितलं, अपडेट्स होत्या त्या पण बंद झाले, तर मग हे सगळं जुळवून आणण्यासाठी काय नेमकं आपण लाईफस्टाईल बदल केला आहात आपल्या स्वतःमध्ये?
तर जेव्हा जॉईन झाले तेव्हा मी घरात एकटीच उठायचे. सकाळी लवकर उठायची अजिबात सवय नव्हती. अं, सात वाजता किंवा आठ वाजता उठणं, त्यानंतर आपला जो डेली नाश्ता वगैरे असतो घरातला, चहा चहा घ्यायचा, त्यानंतर अ, म्हणा किंवा नंतर चपाती भाजी व्हायची किंवा नाश्ता असेल पोहे शिरा हे सगळं खाल्लं जायचं. अकरा साडे अकरा पर्यंत जेवणही व्हायचं. पण त्यानंतर दुपारी झोपणे वगैरे, संध्याकाळी पुन्हा चहा आणि रात्री उशिरापर्यंत जागणं, ही सगळी लाईफस्टाईल होती सर या फॅमिलीत येण्या अगोदर. आणि अ, नंतर त्यानंतर जसं जसं आलो तसं सकाळी उठायची सवय लागली. सकाळी उठल्यानंतर अ, काय खायचं सगळ्यात अगोदर किंवा काय प्यायचं याची सवय लागली.
हं.
त्यानंतर नाश्त्यामध्ये काय घेतलं पाहिजे, किती वाजता काय घेतलं पाहिजे, आपण कॅलरी मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे, त्यानंतर दुपारच्या जेवणात काय घेतलं पाहिजे, अ, ह्या सगळ्या गोष्टींची सवय लागली. त्यानंतर किचनमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बदल झाले. अ, आता प्रत्येक गोष्ट म्हणजे बाजारातनं घेताना, भाजी घेताना किंवा किराणा दुकानात सामान घेताना अ, सगळ्या गोष्टीचा विचार केला जातो. म्हणजे सगळ्यात पहिलं म्हणजे हेल्थचा विचार केला जातो. खरंच हे आपल्यासाठी हेल्दी आहे का? आणि या ज्या सगळ्या किचनमध्ये बदल झालाय तर त्यामुळं काय झालंय, सगळं म्हणजे सगळ्यांच्याच आरोग्यात बदल झालाय. मी अगोदर एकटी जॉईन झाले होते आणि आता ह्या सवयी मी हळूहळू माझ्या फॅमिलीला सुद्धा लावल्यात.
येस.
फॅमिलीला सुद्धा लावल्यात, म्हणजे मुलांना सुद्धा या सवयी लागल्यात. त्याच्यामुळं खरंच हेल्दी आहोत आणि हॅपी सुद्धा आहोत.
येस, क्या बात है मॅम. आता आपण सांगितलं की मी या लाईफ वेलनेस फॅमिलीमध्ये आले आणि लाईफ इतकं माझं चेंज झालं आणि माझे आता चॉईसेस बदललेत. अ, म्हणजे मला फूड घेताना सुद्धा अ, कोणतं हेल्दी फूड आहे आणि कोणतं अनहेल्दी आहे, तर अ, हे मी कंपेअर करते आणि मग त्या पद्धतीने सगळं चाललंय. अ, मग नक्कीच असणार आहे, आपली मुलं आपल्याला फॉलो करतात. हे जे आपल्या सोबत पिल्लू बसलेलं आहे, अ, तर अ, या बाळाला सुद्धा आपण काय न्यूट्रिशनल नीड जी कंप्लीट करावी लागेल या वयामध्ये, त्या बाबतीत काय सांगाल आणि ते आपण करता आहात का मुलांच्या बाबतीत?
आपण जर लहानपणापासूनच मुलांना सवय लावली, समजा काय खायचंय आणि काय नाही खायचं, ह्या गोष्टी जर आपण घरातच नाही आणल्या तर मुलांना त्या डोळ्यासमोर दिसणारच नाहीयेत. फॉर एक्झाम्पल बिस्किट किंवा तुम्ही कुरकुरे आणता, चिप्स आणता, या गोष्टी जर आपणच मुलांसमोर घेतल्या नाही किंवा आपणच त्या खाल्ल्या नाही किंवा आपण शेअर केल्या नाही, तर ह्या सवयी मुलांना देखील लागणार आहेत.
हं.
त्याच्यामुळे आमच्या मुली सकाळी उठल्यानंतर सगळ्यात अगोदर डायनोशेक घेतात. जो
हो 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 येस येस मॅम, मी थांबवणार आहे. हे आपण स्क्रीनवरती पाहू शकता.
अ, ही मॅमची दोन पिल्लं आहेत पहा. आणि <laughs> डायनोशेक घेत आहेत ते आणि आई-बाबांना फॉलो करतात. ज्या वेळेला म्हणजे आपण जे खातो ना तसे आपण असतो आणि मुलं आपली कशी असतात, we are representative of our parents आणि ही मुलं रिप्रेझेंट करतात त्यांच्या आई-बाबांना. आणि हा सीन नक्की मी कॅप्चर करून घेतलाय. अ, कारण अ, आहे यार, अ, आपण ही दु- पहिली आपण असा विचार करतो की मला आरोग्य मिळालं, मला छान खायला मिळालं, माझ्या आई-बाबांना मिळालं असतं किंवा मिळत अ, त्या एजमध्ये तर अजून किती छान झालं असतं. पण आपल्या मुलांना पण देतात, म्हणजे तीन पिढ्यांपर्यंत. अ, मॅडम, अ, काय सांगाल, कितपत गरजेचं आहे हे वेलनेस आणि हे वर्कआउट आणि आपला आहार किती मॅटर करतो?
सर, हा लाईफ टाईम आहे, हा काही एक दिवसासाठी इन्व्हेस्टमेंट नाहीये, ही लाईफ टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. आणि जर भविष्यातले जर भारताची काय म्हणतो आपण एक सुजाण आणि हेल्दी पिढी घडवायची असेल तर नक्कीच आपण जर एखादी स्त्री आता ह्या फॅमिलीमध्ये जॉईन असेल तर तिने नक्कीच फक्त स्वतःपुरतं मर्यादित न राहता पूर्ण किचन बदलावं. वेळ लागेल ह्या गोष्टी सगळ्या व्हायला, हे काही ॲट अ टाइम लवकर होणार नाहीये, खूप वेळ लागेल याला छोटे छोटे बदल करायला, पण निश्चितच हे बदल आपण केले पाहिजेत.
हं, हं.
स्वतःच्या बाबतीत जे करतोय आपण तेच आपण घरातल्या माणसांसाठी म्हणा किंवा आपल्या मुलांसाठी अगोदर हे केलं पाहिजे. कारण आता वातावरण तेवढं हेल्दी राहिलेलं नाहीये, खानपान तेवढं हेल्दी राहिलेलं आहे, मुलांची झोप पुरेशी होत नाहीये, अभ्यासाचं बर्डन आहे, इतरही गोष्टी आहेत. मुलांना खेळायला म्हणजे हेल्दी म्हणा किंवा जसं पूर्वी आपण बिंदास खेळायचो तसं मुलांचे खेळ राहिलेले नाहीयेत. त्याच्यामुळे मुलांचं देखील आरोग्य सध्या धोक्यात आहे, आजार पण वाढलेले आहेत. आणि ह्या सगळ्यामध्ये जर आपण आपल्या मुलांना हेल्दी ठेवत असेल तर ते फक्त मुलांना डायनोशेक द्या, त्यानंतर हेल्दी आहार द्या, चुकीचं काहीही पोटात जाऊ देऊ नका, त्याच्यामुळे देखील खूप सारा डिसऑर्डर तयार होतात.
हं.
एवढी एक छोट्या छोट्या का गोष्टी जर आपण पाळल्या तर नक्कीच मुलं देखील हेल्दी होणार आहेत.
अगदी खरं आहे. कारण आपण अ, कॅलरी डिफिशियंट मॅनेजमेंटवरतीच काम करतो आणि फक्त वजन वाढवणं, कमी करणं हे टेम्पररी गोल आहे. आपल्याला स्वतःला फिट ठेवणं आणि मेंटेन करणं अ, हे खूप अ, महत्वाचं असतं आणि आपण ते करत आहात. आणि महिलांसाठी सुद्धा खूप छान संदा अ, संदेश दिला आहात. अ, ताईसाहेब, मला हे विचारायचं आहे की यापुढे फ्युचर प्लॅन काय आहे अ, आपल्या वेलनेस बाबतीत, अ, की अ, मला किती कधीपर्यंत जोडून राहायचंय, की मी आता सध्या फिट आहे, मग आता मी थांबलं तरी चालेल, मग मी फक्त अप्रेशवरच करते किंवा मी शेक नाही घेणार आहे किंवा मग मला कॉलवरती विचारतात मग मी शेक वेगळा करतोय, असेही काही लोक आपण पाहायला मिळतो. तर ह्या मानसिकतेला आपण काय सांगाल?
अजिबात नाही सर, मी लाईफ टाईम ह्याच्याशी जोडून राहणार आहे. वय वर्ष ऐंशी मध्ये जर आपल्याला ट्वेंटीची फिलिंग पाहिजे असेल, वीस वीस वर्षाची जर फिलिंग पाहिजे असेल तर हा आहार आपण कंटिन्यू घेतला पाहिजे.
आणि अ, भविष्याचे अ, आपण आता सध्या आपल्याला हेल्थच्या बाबतीतलं खूप उशीर झाला जागरूक व्हायला म्हणा किंवा आपल्याला ह्या गोष्टी मिळवायला, आपल्याला शरीरात डिसऑर्डर तयार व्हायला लागले तेव्हा आपल्याला ह्या फॅमिलीची ओळख झाली. पण आपण हा वारसा आपण आपल्या मुलांना जो लहान आहेत तेव्हाच आपण हा सगळं चालू केलेलं आहे. त्याच्यामुळे पुढे आजारपणाचं तर अजिबात हेच नाही आणि आम्ही या फॅमिलीशी लाईफ टाईम जोडून राहणार आहोत. आम्ही तर राहणारच आहोत, पण आम्ही हे हेच सगळं भविष्य आम्ही मुलांना देखील पुढे देणार आहोत. आणि अ, त्याचप्रमाणे अ, ह्याच आहार घेऊन आमच्या सरांनी स्वतःच एक सहा किलो वजन वाढवलेलं आहे, की गेली बारा वर्ष सरांचं एक किलोही वजन वाढलं नव्हतं. हाच आहार म्हणजे एका शेकरमध्ये आम्ही आहार बनवतो. मी व- वजन कमी केलंय आणि सरांनी वजन कमी केलंय. फक्त डाएट थोडासा चेंज आहे त्याचा. अ, सरांनी वजन वाढवलंय आणि मी वजन कमी केलंय.
हां, हां. अरे वाह! क्या बात है! कपलमध्ये कॉन्ट्रोव्हर्सी दिसते पहा. सरांनी वेट गेन केलं आणि मॅमनी वजन कमी केलंय स्वतःच आणि स्वतःला मेंटेन केलंय. आणि ते पाहून मुलं इतकी एन्करेज झालेत आणि ही पिल्लं एवढी करतायत आणि पाच वीस ला सकाळच्या कॉलवरती आईसोबत येऊन वर्कआउट करणं आणि इयत्ता पहिलीमध्ये शिकणारी मुलगी. तर हे खूप अमेझिंग आणि बघायला छान आहे. आम्हाला खूप आनंद झाला आणि अ, ह्या नवरात्री खरंच आपण सेलिब्रेट करतोय असं वाटतंय. आणि या वेलनेस सोबत अ, अशाच जोडून राहा. We are too lucky की आपल्यासारखे यामध्ये छान ग्रेट हस्ती आहे तिथे. मॅडम, खूप भारी वाटलं आपल्यासोबत बोलून आणि thank you once again. Health हॅपीनेससाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you so much. Thank you so much all of you.
Yes, yes. Thank you. Thank.